नमस्कार मित्रांनो, आज आपण आणखी नवीन एका जिल्हा परिषद शाळेवर आलेलो आहे. ही जिल्हा परिषदची शाळा अतिशय सुंदर अशी शाळा आहे. मानवत तालुक्यातली उक्कलगाव या ठिकाणची जिल्हा परिषद शाळा उक्कलगाव या ठिकाणी आपण भेट दिलेली आहे. या शाळेचं खास वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे एकतर ही शाळा खूप सुंदर आहे आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे या शाळेचे 5 विद्यार्थी हे NNMS धारक आहेत, 5 विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक सुद्धा आहेत आणि या शाळेतले काही विद्यार्थी सैनिकी शाळेला सुद्धा लागलेले आहेत. नेमकं या शाळेमध्ये नेमके आणखी कोणकोणत्या पद्धतीचे वैशिष्ट्य आहेत, विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी या शाळेमध्ये काय काय केलं जातं आणि ही शाळा इतकी स्वच्छ आणि सुंदर आहे, तर या शाळेला जे गावकऱ्यांचं सहकार्य कशा पद्धतीने लाभलेलं आहे, या ठिकाणच्या शिक्षक वर्गांचं या शाळेसाठीचं काय योगदान आहे हे आपल्याला आता बघायचं आहे. चला तर आपण पाहूया. चला तर आपण आता शाळेच्या आतमध्ये प्रवेश करत आहोत. पहा, सुरुवातीला शाळेचं कंपाऊंड वॉल आपण पाहत आहोत. हे कंपाऊंड वॉल आहे शाळेचं, सगळीकडून रंगरंगोटी केलेलं असं सुंदर असं कंपाऊंड वॉल आपल्याला या ठिकाणी शाळेचं बघायला मिळत आहे. आतमध्ये समोर आपल्याला ही शाळेची सुंदर अशी जुनीतली इमारत बघायला मिळत आहे. पहा, आहा हा, अतिशय सुंदर आणि स्वच्छ अशी ही जिल्हा परिषद उक्कलगाव या ठिकाणची पहिली ते आठवी पर्यंत असणारी आणि 250 पट संख्या असणारी ही जिल्हा परिषदची अतिशय सुंदर शाळा आपण पाहत आहोत. याचं एक आणखी वैशिष्ट्य आपल्याला बघायचं म्हणजे पहा, या शाळेची एक उपलब्धी आहे खास, ती म्हणजे विद्यार्थ्यांसाठी तयार केलेलं आहे सभा मंडप. उन्हाळ्यामध्ये विद्यार्थ्यांना बाहेर खेळण्यासाठी किंवा मध्यान्ह भोजनाचा आनंद घेण्यासाठी उन्हात बसायला लागलं नाही पाहिजे, यासाठी या शाळेने स्वतंत्र असे हे सुंदर असं शेड या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी तयार केलेलं आहे. दुसरी एक बाब आपल्याला शाळेची पाहायची आहे. पहा, या शाळेमध्ये बा स्वच्छतेचं महत्व किती महत्वाचं आहे, त्यासाठी आपल्याला हे कचरा कुंडी व्यवस्थापन, प्रत्येक वर्गाच्या बाहेर आपल्याला एक कचरा कुंडी या ठिकाणी बघायला मिळत आहे. सगळ्यात आणखी एक महत्वाचं म्हणजे या ठिकाणची सुंदर अशी ही रोपवाटिका आपण पाहत आहोत. पहा, या शाळेच्या चारही बाजून कंपाऊंड वॉलच्या आतमध्ये चारही बाजून आपल्याला सुंदर अशी ही रोपवाटिका, छोट्या छोट्या कुंड्यामध्ये लावलेले सुंदर असे रोप या शाळेने या ठिकाणी उपलब्ध केले आहेत. यामुळे या शाळेच्या सौंदर्यामध्ये आणखी जास्तीची भरस पडत आहे. पहा, अशी सुंदर अशी रोपवाटिका पहा. सगळं तर मैदान कॉन्क्रीटमय आहे शाळेचं, परंतु ज्या ठिकाणी शाळेला जागा उपलब्ध झाली या ठिकाणी या शाळेनं वृक्षारोपण आणि सुंदर अशी रोपवाटिका, छोट्या छोट्या कुंड्या, ज्यामुळे शाळेच्या सुंदरतेमध्ये भर पडणाऱ्या अशा बाबीचा या शाळेने 100% अवलंब केलेला आहे.
शाळेच्या गणवेशामध्ये शाळेचा परिपाठ घेत असतानाचे शिस्तप्रिय विद्यार्थी आपण या शाळेमध्ये पाहत आहोत.
स्वच्छतेचं महत्व कळण्यासाठी विद्यार्थ्यांसाठीच हे या शाळेनं हँडवॉश स्टेशन तयार केलेलं आहे आणि या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. पहा, ही उपलब्धी असते जिल्हा परिषद शाळेमधली, कारण जिल्हा परिषद शाळा भौतिक सुविधेच्या बाबतीत आजही कुठल्या बाबतीमध्ये पाठीमागे राहिलेली नाही. असं जर निसर्गरम्य वातावरण जर असेल तर नक्कीच जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्याची गुणवत्ता कशी काय नाही वाढणार बरे. आणि या उक्कलगावच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये गुणवत्ता तर अतिशय उत्तम आहे. त्याचं उदाहरण म्हणजे आपण आता या ठिकाणी पाहिलेलंच आहे की या शाळेचे शिष्यवृत्ती धारक विद्यार्थी आहेत, NMS पात्र विद्यार्थी आहेत, सैनिकी शाळेला लागलेले सुद्धा विद्यार्थी आहेत. त्यामुळे या शाळेच्या गुणवत्तेबद्दल आपण काही प्रश्नचिन्ह निर्माण करू शकत नाही. आपण या शाळेला आतून पाहत आहोत. पहा, अतिशय सुंदर असं चित्र या शाळेचं आपण बघत आहोत. पहा, वरांड्याच्या बाजूला सुंदर अशा रोपवाटिकेच्या कुंड्या लावलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना स्वच्छतेचं महत्व कशा पद्धतीचं आहे याचं उत्तम उदाहरण म्हणजे पहा, प्रत्येक विद्यार्थ्याची चप्पल बूट हे वर्गाच्या बाहेर सोडलेले आहेत आणि या ठिकाणी शाळेनं स्वतंत्र असं बूट चप्पल स्टँड सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. पहा, यामुळे विद्यार्थ्यांना स्वच्छतेचं महत्वही कळतं आणि चांगल्या सवयी काय आहेत या सगळ्या बाबींची जाणीव इथल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना दिल्या जाते. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचं काम हे आपली जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी वारंवार करत असते. हे पहा, या शाळेनं विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र मुला मुलींसाठीचे स्वतंत्र स्वच्छतागृह या शाळेमध्ये उपलब्ध आहेत आणि हे सुंदर अशा आपण या ठिकाणी परसबाग सुद्धा पाहू शकतो. पहा, या फळभाज्यांचा उपयोग दुपारच्या मध्यान्ह भोजनासाठी केला जातो आणि सुंदर अशा आपण रोपवाटिका या ठिकाणी पाहू शकतो. पहा, शाळेनं ज्या ठिकाणी आपल्या उपलब्ध केले जागा उपलब्ध आहे या ठिकाणी या शाळेनं सुंदर अशी ही रोपवाटिका तयार केलेली आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या शाळेची आणखी एक खास उपलब्धी म्हणजे नुकतंच या शाळेतल्या शिक्षकांनी आणि गावकऱ्यांनी मिळून या दोघा जणांच्या प्रयत्नातून आणि सहकार्यातून शाळेसाठीचे 4 CCTV कॅमेरे या शाळेमध्ये उपलब्ध करण्यात आलेले आहे, जेणेकरून शाळेच्या सुरक्षिततेसाठी आपल्याला काय उपाययोजना करता येतील, शाळेची सुरक्षितता कशी अबाधित राहिली पाहिजे आपली, यासाठी गावकऱ्यांच्या सहकार्याने आणि शिक्षकांच्या कल्पनेतून या शाळेला हे 4 CCTV कॅमेरे या ठिकाणी बसवलेले आहेत. पहा, आणि या शाळेची आपण सुंदर अशी रंगरंगोटी सुद्धा पाहू शकतो. पहा, आणि विविध प्रकारचे मॅसेज सुद्धा आपल्या जिल्हा परिषद शाळा देत असतात. पहा, या ठिकाणी बालविवाहाच्या विरोधामध्ये बालविवाह टाळला पाहिजे यासाठीच ऍड सुद्धा आपल्या जिल्हा परिषद शाळा करते आणि लोकांना याचं महत्व पण समजून सांगते, पटवून देते. अशी ही सुंदर असणारी आपली जिल्हा परिषद शाळा आपण पाहत आहोत. मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा या अभियानामध्ये या शाळेनं सहभाग नोंदवलेला होता आणि या स्पर्धेमध्ये शाळेसाठी ज्या आवश्यक असणाऱ्या बाबी आहेत याची सर्व काही पूर्तता या शाळेने केलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपण आता या शाळेच्या प्रयोगशाळेकडे जात आहोत. विज्ञान प्रयोगशाळा आपण या ठिकाणी पाहत आहोत. पहा, आपण आलेलो आहेत विज्ञान प्रयोगशाळेमध्ये. या शाळेमध्ये पहिली ते आठवी पर्यंतचे वर्ग आहेत आणि वरच्या वर्गासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे विज्ञानाचे प्रयोग करावे लागतात. त्यासाठी या शाळेने सुसज्ज अशी ही प्रयोगशाळा या ठिकाणी आपल्याला तयार केलेली दिसत आहे. पहा, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना प्रयोग करण्यासाठी जे लागणारं साहित्य आहे अशा सर्व बाबी या ठिकाणी या शाळेमध्ये आपल्याला उपलब्ध केलेल्या दिसत आहेत. पहा, विद्यार्थ्यांचा गुणवत्ता विकास वाढीसाठी आपल्या जिल्हा परिषद शाळेला काय करायला पाहिजे, काय काय करता येईल या सर्व बाबीचा अवलंब ही आपली जिल्हा परिषद शाळा वारंवार करत असते. आणि या जिल्हा परिषद शाळा उक्कलगाव या शाळेचे अतिशय कर्तव्यदक्ष शिक्षक आणि यांची खास ओळख म्हणजे हे आहेत योगा टीचर. यांना विद्यार्थ्यांना योगासनाचे धडे देण्याचं काम हे सर करत असतात आणि आमचे जुने मार्गदर्शक सुद्धा आहेत माननीय मिटकरी सर. यांनाच आपण या शाळेच्या संदर्भामध्ये काही प्रश्न विचारूया. ही शाळा कशी आहे, या शाळेमध्ये गावकऱ्यांचं सहकार्य कशा पद्धतीचं आहे आणि इथल्या त्यांचे जे सहकारी जे आहेत त्यांचं योगदान कशा पद्धतीचं आहे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार, माझे नाव विलास रामभाऊ मिटकरी, प्राथमिक शिक्षक या पदावर मी या शाळेमध्ये कार्यरत आहे. श्री शेगर अर्जुनजी, आपण हा जो उपक्रम राबवत आहात तो अगदी स्तुत्य आणि कालानुरूप आपण जो निवडलेला उपक्रम आहे तो नक्कीच सर्वांसाठी प्रेरणादायी आहे.
सर, या शाळेचा विकास करण्यासाठी किंवा आता नुकतेच आपल्या शाळेला 4 CCTV कॅमेरे मिळालेले सर, तर यासाठी आपले सहकारी शाळेतले आणि गावकऱ्यांचे योगदान कशा पद्धतीने लाभलेले सर या शाळेला?
नक्कीच गावकऱ्यांचं भरभरून असं योगदान आमच्या जिल्हा परिषद शाळेसाठी आहे. शाळेची जागा जर आपण पाहिली तर ही तोकडी जागा आहे आणि या शाळेसाठी गावकऱ्यांनी लोकवर्गणीतून 1 एकर 6 गुंठे जागा शाळेसाठी उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्या योगदानासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष श्री दुराजीराव उक्कलकर आणि गावातील सर्व नागरिक यांच्या सहकार्यातून मोठा फंड आम्ही एकत्रित केला. त्यामध्ये आमच्या शिक्षकांचंही मोठं योगदान होतं आणि या माध्यमातून शाळेसाठी 1 एकर 6 गुंठे जागा ही उपलब्ध झालेली आहे. नक्कीच भविष्यामध्ये त्या जागेमध्ये भव्य अशी इमारत शाळेसाठी तयार होणार आहे. बाकी योगदानामध्ये गावकऱ्यांनी शाळेची सुरक्षा व्हावी यासाठी 4 CCTV कॅमेरे शाळेला उपलब्ध करून दिलेले आहेत. यामध्ये ग्रामपंचायत कार्यालय असेल, शालेय व्यवस्थापन समिती असेल, आमच्या गावचे पोलीस पाटील असतील, यांच्या सर्वांच्या सहकार्यातून हे CCTV कॅमेरे शाळेमध्ये बसवण्यात आलेले आहेत. गावामध्ये रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे आमच्या शाळेतील सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापक यांच्या एकत्रित सहकार्यातून आम्ही शाळेमध्ये वायफायची सुद्धा सुविधा विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी उपलब्ध केलेली आहे.
नक्की सर. सर, विद्यार्थी संख्या आपल्या शाळेमध्ये भरपूर आहे सर, तर या विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीच्या विकासासाठी आपण कोणकोणत्या पद्धतीचे उपक्रम राबवतो सर शाळेमध्ये?
नक्कीच शाळा ही फक्त 3.5 किलोमीटर अंतरावर मानवत पासून आहे आणि वेगवेगळे उपक्रम आम्ही विद्यार्थ्यांसाठी घेतो आणि पालकांना विद्यार्थ्यांची गुणवत्ता दाखवतो, त्यामुळे विद्यार्थी शाळेमध्ये टिकून आहेत. यामध्ये आवर्जून सांगावं असं वाटतं, आमच्या शाळेतील इंग्रजी विषयाच्या शिक्षिका श्रीमती अलका सातपुते मॅडम या विद्यार्थ्यांसाठी सकाळी 6 ते 7 या वेळेमध्ये स्पोकन इंग्लिशचा क्लास घेऊन विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमामध्ये अत्यंत प्रभावी ज्ञान देण्याचं काम ऑनलाईन स्पोकन क्लासच्या माध्यमातून नेहमी करत असतात. तसेच सायंकाळच्या वेळेला आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनींच्या सहकार्यातून विद्यार्थ्यांचे 18 अभ्यासगट शाळेमध्ये गावामध्ये बसतात आणि अभ्यास गटाच्या माध्यमातून शाळेतून दिलेला अभ्यास विद्यार्थी अभ्यास गटामध्ये पूर्ण करत असतात. शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी NMMS परीक्षेमध्ये आम्ही 8वीचे मुलं बसवतो, इयत्ता 5वीचे मुलं नवोदय परीक्षेसाठी, तर इतर वर्गातल्या मुलांना आम्ही श्रेया परीक्षेमध्ये सहभागी करून घेऊन त्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत असतो. आमच्या शाळेचे कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक श्री शेख सर यांच्या नेतृत्वामध्ये सध्या शाळेमध्ये एकूण 10 शिक्षक आम्ही कार्यरत आहोत. तसं पाहिलं तर मानवतपासून कमी अंतरावर असलेली ही एकमेव अशी शाळा असेल की ज्या शाळेमध्ये 10 शिक्षक कार्यरत आहेत. यामध्ये भाषा विषयाचे शिक्षक आहेत, सामाजिक शास्त्राचे शिक्षक आहेत आणि गणित विज्ञान विषयाचे सुद्धा शिक्षक या शाळेमध्ये कार्यरत आहेत. शाळेमध्ये महिन्याच्या प्रत्येक 12 तारखेला शालेय व्यवस्थापन समितीची बैठक होऊन या बैठकीमध्ये शाळेच्या विकासासाठी कुठली कामे आवश्यक आहेत यावर चर्चा केली जाते. शालेय व्यवस्थापन समितीसह ग्रामपंचायत कार्यालयाचेही सरपंच, उपसरपंच शाळेसाठी वेगवेगळे निधी उपलब्ध करून शाळेला सुखसुविधा उपलब्ध करून देत असतात. आपण शाळेमध्ये हे जे भव्य शेड पाहत आहोत ते गावचे सरपंच यांनी लोकवर्गणीतून आम्हाला हे शेड उपलब्ध करून दिलेलं आहे. याचबरोबर शाळेमध्ये प्रत्येक वर्गामध्ये दुरुस्ती असेल, लाईटची व्यवस्था असेल, त्यानंतर विद्यार्थ्यांना पाणी पिण्याची व्यवस्था असेल, या सर्व सुविधा ग्रामपंचायत कार्यालय व शालेय व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून आम्हाला पुरवल्या जातात.
नक्कीच सर, अतिशय सुंदर असं नियोजन तुमच्या शाळेचं आहे सर. तुम्हाला गावकऱ्यांचे सहकार्य चांगल्या पद्धतीने लाभलेलं आहे आणि तुमचे सहकार्य चांगल्या पद्धतीने लाभलेले आहेत सर या शाळेला. नक्कीच आपली शाळा असंच येणाऱ्या काळामध्ये प्रगती करत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझा आणखी एक प्रश्न होता सर, की येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा काही ठिकाणच्या बंद पडण्याच्या मार्गावर आहे सर. काही लोकांचा जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलत चाललेला आहे. काही लोकांच्या मनामध्ये अशी भावना निर्माण झालेली आहे की जिल्हा परिषद शाळेत गुणवत्ताच राहिलेली नाही. त्यामुळे काही पालक आपला विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेत टाकण्याऐवजी इतर शाळेमध्ये शिकण्यासाठी पाठवत आहे. तर या शाळा आपल्या जिल्हा परिषदच्या अशा अविरतपणे चालू राहिल्या पाहिजे, टिकून राहिल्या पाहिजे. यासाठी आपल्याला पालकांना किंवा इतर शाळेला काय संदेश देता येईल सर, नेमके त्यांनी काय केलं पाहिजे?
नक्कीच विद्यार्थ्यांची गुणवत्ता टिकून राहण्यासाठी आपल्याला सातत्यानं प्रयत्नशील राहावं लागेल. मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितोय, दिवाळी आता येणाऱ्या दिवाळी सुट्टीमध्ये आम्ही विद्यार्थ्यांसाठी विशेष अभ्यासाची योजना आमच्या शाळेमध्ये आखलेली आहे. उद्या त्या योजनेच्या संदर्भात माता पालक सभेचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. NMMS चे विद्यार्थी तसेच नवोदय विद्यार्थी आणि जे विद्यार्थी वाचन क्षमतेमध्ये अक्षम्य आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी विशेष वर्ग आम्ही दिवाळीच्या सुट्टीमध्ये राबवणार आहोत. विद्यार्थी पालकांशी आपण एकोप्याचे संबंध ठेवणं, विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करणं, या सर्व बाबीतून गावकऱ्यांना शाळेबद्दलची आपुलकी निर्माण होत असते. नवे नवे या माध्यमातून इतरही उपक्रम आम्ही आमच्या शाळेमध्ये राबवत असतो. मी ज्ञानी होणार या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आम्ही सामान्य ज्ञानाची प्रश्नपेढी सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. दररोज 5 प्रश्न सामान्य ज्ञानाचे मुलांना विचारले जातात. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी दर शनिवारी आम्ही विद्यार्थ्यांसाठी योग उपक्रम आणि संगीत कवायत शाळेमध्ये राबवत असतो. याबरोबरच शाळेमध्ये आमच्या 236 विद्यार्थी आहेत. या 236 विद्यार्थ्यांपैकी जर 200 विद्यार्थी प्रगत असतील तर त्याचं समाधान आम्हाला आहे, परंतु 36 विद्यार्थी हे कुठल्या ना कुठल्या पालकाचे आहेत. त्या पालकाला सुद्धा असं वाटतं की माझा विद्यार्थी हा प्रगत झाला पाहिजे. एक विद्यार्थी म्हणजे एक कुटुंब आहे आणि मग त्या कुटुंबाची सुद्धा पूर्ण इच्छा अपेक्षा पूर्ण झाली पाहिजे. अशा प्रत्येक विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढण्यासाठी, त्या विद्यार्थ्यांच्या प्रत्येक विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो. त्या विद्यार्थ्यांची वेगळी काळजी घेऊन, त्या विद्यार्थ्याला वेगळं मार्गदर्शन करून, पालकाशी संवाद साधून तो विद्यार्थी प्रगतीकडे कशी वाटचाल करेल यासाठी आमच्या शाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनी सातत्याने आम्ही प्रयत्न असतो. यामुळे नक्कीच पालकांना सुद्धा ही शाळा आपली वाटते आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासामुळे लोक आमच्याशी चांगल्या पद्धतीने जुळलेले आहेत.
नक्कीच सर, तुम्ही दिलेला हा जो संदेश आहे की विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेकडे आपल्या शाळेने जर 100% लक्ष दिलं आणि गावकऱ्यासोबत जर योग्य समन्वय साधलं तर नक्कीच आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी संख्या वाढण्यासाठी आणि जिल्हा परिषद शाळेची प्रगती होण्यासाठी कोणीच रोखू शकत नाही. हा दिलेला संदेश सर नक्कीच इतर शाळा किंवा पालक सुद्धा अंमलात आणतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्ही आम्हाला हे 2 मिनिटाचा वेळ दिला त्याबद्दल तुमचे मनापासूनचे खूप खूप आभार सर.
धन्यवाद.